चल आपल्या बागेत काय बदल झालाय बघू आपण, चल चल मग.
चला
हे बघ आपला झेंडू कसला मोठा आलाय बघ इथं आहे का.
वाव, इथं बघ कसलं भारी फुल आलंय.
जाऊ संद आहे ना ती, जाऊ संद. हा, मग जास्वंद आहे ना ती.
हम्म.
हं, हे झेंडू आहे.
आईनं काय तर बाहेर ज- आपल्या शेतात जाऊन काय तर केलंय आईनं.
चल मस्त पैकी.
चला.
ही बघ, ही बघ, ही ही.
वाव.
कसले झाले हिरवगार का नाही.
हम्म.
कोकर नाही गोकर्ण आहे ना.
हम्म.
ये शिवानी, ऐ आपली वांग्याची रोप कोणी काढली?
हा?
वांग्याची रोप कोणी तोडली आपली?
काय माहित?
चोर आली ती काय? चल बर, चल चल परदेशी, चल चल चल.
चला.
हा हे फिंगर लॉक आहे तुझं, फिंगर लॉक असं दाबून उघड, असं उघड, असं दाबून उघडते, दाबून उघड.
हम्म? नाही आवडत.
हा हा आता तुझ्या पॅटर्न लॉक आहे काय? पॅटर्न लॉक आहे, पॅटर्न लॉक आहे. चल. हा हे असं आहे बघा मित्रांनो आमचं दरवाजा. चल चल लवकर, घुस घुस घुस.
चला चला, आपल्या शेतातलं काय केलं बघ.
पॅटर्न लॉक आहे, पॅटर्न लॉक. ए गप शिवाने, वांगी कोण नेली? वांग्याची रोप सगळी. हा
इकडे आहे तर बघा, कुणी कापून टाकली इथं.
इकडे इकडे. हा हो कापून टाकली. हो कोण टाकली कापून? माईला चोर आलती काय? तिकड चोर टाकलंय चोराने.
चोरांना कापून टाकली वाटतं.
अरे त्याच्या मायचा राडा झालाय सगळा. बघा दोन चार ठुले ती.
आता वांगी कशी खायची?
आता कुठं आणायची वांगी? एवढी मोठी दाट धड झालती वांगी सगळी, वांगी बी गेली, रोप बी गेली आपली.
त्याला वाटलं असेल आपण अशी क- न फुलं येण्याची कशी वांग खाव, किडकी कशी वांग खा म्हणून.
बघा मित्रांनो हे सगळा राडा केला कुणी.
अं,
ही काय आलत, ही कोणी टाकलं काढून हे? हं हे पण काढलं सगळं. वांगे रोप पण उपटून टाकली कोणी आपली, कापून टाकली.
अहो, चोरांना वाटलं असेल असं न फुलं न फुलं येण्याची कशी यांनी वांग खावा.
ये ये इकडे इकडे ये ये इकडे इकडे.
मला तर वाटतंय ते आपल्या ओळखीचं भूत.
ओळखीत चोर असेल हा?
हा, ओळखीचं चोर.
हा मला वाटतंय आजी चोर आहे काय की.
बर.
मला वाटतंय शिवानी आजी भूत आहे काय की? आजी भूत.
नाही
आजीने कापलं नाही सगळं? हा इकडे बघ, इकडे बघ, खरं का सांग कोणी कापलं?
नाही
कोणी कापले?
नाही नाही.
आईने कापले ना? मग कोणी?
चला.
बरं, त्या चोराला सपटत देतो थांबा. हे बघ गुलाबाचं फुल कसलं छान आलंय बघ.
आवाज
आयो शिवानी, पहिल्यांदा बघितलं मी असलं फुल.
हो.
पिंक पिंक आहे, व्हाईट व्हाईट शेड आहे आणि यात पिवळं पिवळं बी आहे थोडं थोडं का नाही? चांगलं आहे का?
कुठं आहे तू? हा.
शाळेत जाताना घालून जाते का?
हं.
हा अजून का आले बघू चल आपण नवीन. हा हा, मी पहिल्यांदा बघितलं असं.
ही आपली ही आपली ही सगळं कापलेलं आहे ना, ते आपल्या ओळखीच्या भूतानं कापलेला आहे.
हा. होय.
त्याला वाटलं असेल की आपण अं, न फुलाचं कसं वांग खाऊ.
हा.
फुलाचं फुलाचं ठेवलं,
ही बघ नवीन काय आलंय, लाल लाल पान आहे ते.
फुलाचं फुलाचं वांग्याची झाडं ठेवले ती वांग.
बघ लाल लाल पान आले बघ याला.
शिवानी फुल, शिवानी झाड.
हो शिवानी फुल. हा
आणि खुशू फुल कुठं गेलं गं?
अजून म्हणलं तर हो इकडे जास्वंद कसलं भारी आले बघ. बघ बघ काय काय कसलं छान आलंय बघ.
बघू.
अं, हो इथं बघ कसलं फुले आले वर.
वाव वाव, वेगळे यायला लागले.
हा वेगळे यायला लागले हो का इथं. इथे एक आहे, इथे एक, एक दोन फुले लय भारी दिसेल बाबा, है ना.
ही वेगळं जास्वंद आहे वाटतं आणि खालचं हम्म. हे खालचं वेगळं जास्वंद आहे.
हा अजून म्हणलं तर इथं चवळी बिवळी आलेली आहे, इथं जळून गेली कशानं काय गे सगळं
काढून टाकून दिले आम्ही तिकडं बाहेर.
काढून टाकून दिली आहे.
हं.
सगळं तुम्हीच कारभार केला का? इथं बघ कसलं हिरवा गार झालं आपल्या फुल का नाही जळेल काढले काय
जळल्यालं ही. हा, जळलेलं.
दाट धडप झाले सगळं हिरवं गार झाले तयार.
अगं इथं वांगी यायला लागली होती, ती सगळी जळून झाली.
हा ही पण मोठं झालंय, ह्याला पण फुल
हो, हे किती मोठं झालंय.
फुल लागे ना ती याला.
फुलं.
आता बघ बाहेरच आत दिसत नाही लगे लगे, माहित आहे बघ सगळं पॅक झालं सगळं.
हम्म.
या हे असंच पाहिजे आपल्याला, पॅक पॅक पॅक.
हम्म.
बाहेर ना आत बघितलं नाही पाहिजे कुणी. होय ही शांडा इकडे घेऊन जाऊ आपण आता.
आ?
असा केळीचं तर कसलं मोठं झालंय बघ हो.
ओय, आणि ही ही मोठा आणि ती चिटक नाही.
बघ की ती काय माहित बारकं राहिलं कशानं चिटूक नाही.
हा काय ही शेपूची भाजी
हा हा
कुठे रानात आणली.
हे बघ कसलं छान आलंय.
अलो देवा, ही किती शेव अ,
त्या ह्याला धरून गेले की ती हा
पप्पा इथून इथून हे असं चवळीचं झाड ह्याच्यात.
झेंडूत गेले. <laughs> गवरी बी छान आली ना आपली.
बघा ह्याचं पप्पा इकडे बघा की.
हं.
हा, इथून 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 इथं
फिरून फिरून तिकडे गेले ना. हं.
कसं केलंय ते चवळीचं झाड.
मग काय चल चोर चोरांना सगळं कापून टाकलं ना.
तो नाही ते आपल्या वर्गीचं झाला आणि त्याला वाटलं असेल की आपण नाव
होय चल सिक्युरिटी लॉक लाव, सिक्युरिटी सिक्युरिटी लॉक लावून टाक, फिंगरप्रिंट सगळे हो.
ए तुम्ही लावा, मला नाही लावायला.
<laughs>